नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत परफेक्ट मेजरमेंटसह स्पॉन्जी khaman dhokla. आज आपण शॉर्टकट मेथड यूज करणार आहोत. आज आपल्याला ढोकळ्याचं बॅटर फेटवायचं अजिबात नाही. आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये हे बॅटर तयार करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. खमण ढोकळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दीड कप बेसन चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर दीड चम्मच लिंबू सत्व, दीड चम्मच बेकिंग सोडा, तीन टेबलस्पून पिठी साखर, तीन टेबलस्पून ऑइल, एक चम्मच मोहरी, चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा प्रकारे उभ्या कट करून घेतल्या, दोन टेबलस्पून साखर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, वन फोर टीस्पून हळद, इथे नऊ ते दहा कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहे, त्यासोबतच थ्री फोर्थ कप पाणी आणि इथे तीन टेबलस्पून पाणी. प्रथम आपल्याला ढोकळ्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आज आपण ढोकळ्याचं बॅटर न फेटवता बनवणार आहोत, त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं मोठं. आता यामध्ये पिठी साखर ॲड करून घेऊया. त्यानंतर ऑइल ॲड करायचं, त्यासोबतच लिंबू सत्व ॲड करून घेऊया. त्यानंतर हळद, पाणी. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये एकदा फिरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे सर्व साहित्य. तुम्ही टेक्स्चर बघू शकता कसं लिक्विड टाईप झालेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन ॲड करून घेऊया. आता इथे आपलं बेसन पण ॲड करून झालेलं आहे. आता यामध्ये थ्री फोर्थ कप पाणी ॲड करून घेऊया. जेवढं बेसन आहे त्याचं अर्ध पाणी यूज करायचं ढोकळा बनवताना. आता आपण हे पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बॅटर मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. इथे मी थ्री फोर्थ कप पाणी ॲड केलेलं आहे. थोडंफार जास्त लागलं तर एक दोन चम्मच तुम्ही वाढू शकता. आता या बॅटरवर झाकण ठेवूया एक पाच मिनिटासाठी, म्हणजे आपलं बेसन छान सेट होईल. इथे मी अजून बेकिंग सोडा टाकलेला नाही बॅटरमध्ये, आपण नंतर ॲड करणार आहोत. आता इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. इथे ढोकळा स्टीम करण्यासाठी मी कढईचा यूज करणार आहे. आता यामध्ये अशा प्रकारे स्टँड ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये पण ढोकळा स्टीम करून घेऊ शकता किंवा इडलीच्या भांड्यात पण स्टीम करून घेऊ शकता. आता या कढईवर झाकण ठेवूया, म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल.
इथे मी ढोकळा सेट करण्यासाठी गोल केक टिनचा यूज करणार आहे. त्यासाठी त्याला ऑइलने ग्रीस केलं, त्यानंतर त्यावर बटर पेपर सेट करून घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही आकारचं केक टिन घेऊ शकता. आता आपलं बेसनचं बॅटर छान सेट झालेलं आहे. आता यामध्ये आपण बेकिंग सोडा ॲड करून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता यावर झाकण ठेवूया आणि पुन्हा आपल्याला पंधरा ते वीस सेकंदासाठी हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे सर्व साहित्य. हे बघा, ढोकळ्याचं बॅटर कसं फ्लफी झालेलं आहे मिक्सरमध्ये फिरून घेतल्याच्या नंतर. आता आपण हे बॅटर केक टिनमध्ये ॲड करून घेऊया. आता आपण हा केक टिन एकदा टॅप करून घेऊया, म्हणजे यामध्ये असलेले एअर बबल्स निघून जातील. आता इथे आपल्या पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता आपलं बॅटर रेडी आहे. आता आपण बॅटरचं केक टिन यामध्ये ॲड करून घेऊया. आता यावर झाकण ठेवायचं. इथे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हा ढोकळा स्टीम करून घ्यायचा आहे मंद आचेवर. ढोकळा स्टीम करायला ठेवल्याच्या नंतर त्याचं झाकण सारखं सारखं ओपन करायचं नाही, तशाने बाहेरची थंड हवा कढईमध्ये जाते आणि तशाने आपला ढोकळा लवकर फुगत नाही. त्यामुळे सुरुवातीचे दहा ते पंधरा मिनिटं ढोकळा असंच राहून द्यायचा, त्यानंतर आपण त्याला ओपन करून बघणार आहोत. आता आपण चेक करूया आपला ढोकळा स्टीम झाला की नाही. हे बघा, ढोकळा किती छान फुगलेला आहे. आता अशा प्रकारे टूथपिक इन्सर्ट करून बघायची. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली टूथपिक क्लीन निघलेली आहे. याचा अर्थ असा की आपला ढोकळा व्यवस्थित स्टीम झालेला आहे. आता आपण हे केक टिन बाहेर काढूया आणि ढोकळा छान थंड करून घेऊया. आता आपण ढोकळ्यावर टाकण्यासाठी तडका बनवून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये तीन चम्मच ऑइल ॲड केलं. ऑइल इथे गरम झालं की यामध्ये मोहरी ॲड करायची. आता इथे आपली मोहरी तडतडलेली आहे. आता या स्टेजला हिरवी मिरची ॲड करून घेऊया. त्यासोबतच कढीपत्ता ॲड करायचा. आता इथे एक कप पाणी ॲड करायचं आणि अजून अर्धा कप पाणी ॲड करायचं, म्हणजे टोटल इथे दीड कप पाणी ॲड केलेलं आहे मी तडक्यासाठी. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेऊया.
त्यानंतर साखर ॲड करायची. आता या तडक्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्या तडक्यावर छान उकळी आलेली आहे. आता आपण हा तडका थंड करून घेणार आहोत. त्यानंतरच आपण त्याला ढोकळ्यावर टाकणार आहोत. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला ढोकळा छान थंड झालेला आहे. आता आपण हा ढोकळा डिमोल्ड करून घेऊया. त्यासाठी चाकूच्या साहाय्याने त्याची साईड लूज करून घ्यायच्या. ढोकळा गरम असताना डिमोल्ड करायचा नाही, त्याच्याने ढोकळा तुटण्याची शक्यता असते. हे बघा, चाकूच्या साहाय्याने साईडने लूज करून घेतलेले आहे. आता अशा प्रकारे एक प्लेट ठेवायची आणि हा केक टिन उलटा करायचा, यावर एकदा टॅप करायचं. आता तुम्ही बघू शकता, हे बघा आपला केक टिन किती क्लीन निघलेला आहे, कुठंच ढोकळा चिटकलेला नाही. आता या ढोकळ्यावर असलेला बटर पेपर काढून टाकूया. हे बघा, आपला ढोकळा किती छान तयार झालेला आहे, स्पंजी ढोकळा. आता आपण याची पीस कट करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्याला ढोकळा कट करायचा आहे. त्यासाठी मी एका पोळपाटावर ढोकळा काढून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला कट करायला सोपं जातं. आता तुमच्या तुम्ही आवडीनुसार छोटे किंवा मोठे पीस कट करून घेऊ शकतात. हे बघा किती जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण ढोकळ्याचे पीस कट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला मी अजून दाखवते कशी जाळी पडलेली आहे ढोकळ्याच्या पीसमध्ये. आता इथे मी ढोकळ्याला स्ट्रेट कट मारून घेतलेले आहे. आता याला क्रॉस कट करून घेऊया, म्हणजे आपल्या ढोकळ्याचे चौकोनी आकाराचे पीस तयार होईल. साईडचं पोर्शन काढून टाकायचा. हे बघा, आता आपण हे साईडचे कट केलेले पोर्शन काढून टाकूया. आता इथे चौकोनी पीस बघू शकता तुम्ही ढोकळ्याचे कसे तयार झालेले आहे. हे बघा किती छान जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. आता या ढोकळ्याच्या पीसवर आपण तडका अप्लाय करून घेऊया. आता ढोकळ्याचे पीस मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण यावर तडका टाकून घेऊया.
तडका ॲड केल्यामुळे ढोकळ्याची टेस्ट पण वाढते आणि ढोकळा अजून जास्त स्पॉन्जी तयार होतो आणि खाताना खूप मॉइस्ट पण लागतो. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ढोकळ्याचे सर्व पीसवर तडका टाकून घेतलेला आहे. हे बघा किती आपलं स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे आणि तडका किती छान ॲब्झॉर्ब केलेला आहे ढोकळ्याच्या पीसने, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला एक ढोकळ्याचं पीस कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे ढोकळ्याला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी स्पॉन्जी khaman dhokla तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.